आज आपण सुक्या आमसुलाचं लोणचं करणार आहोत. आंबट तिखट गोड असं हे आजचं आपलं लोणचं आहे. त्याच्यासाठी इथे मी सुकवलेल्या कैरीची आमसुलं घेतलेली आहेत. ह्याला आम्ही आमसुलं बोलतो, तुम्ही काय बोलताना ते कमेंट करून सांगा.
इथे मी मातीचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही स्टीलच्या भांड्यात केलं ना तरी चालेल, फक्त जर्मनच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये करायचं नाही.
तवा गरम झाला की 1 चमचा तेल घालायचं,
अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग. कोकमा ते मी धुवून घेतलेले आहेत. गॅस बारीक करायचा आणि 1 चमचा घरचा लाल मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धना जिरा पावडर आणि हे वाटलेलं आपण बडीशेप आणि धणे याला मिक्स करून घ्यायचं. मेथी दाणे ना पहिले घालायचे, माझे घालायचे राहिलेले. याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि हे शिजवून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ, त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि ह्याला शिजवून घ्यायचं. आंबट तिखट गोड खूप छान लागतं लोणचं हे. झटपट बनवायचं आणि झटपट खायचं. बनवून तुम्ही असं फ्रीजमध्ये ठेवलं ना तर तुम्ही खूप दिवस हे खाऊ शकता.
फ्रीजच्या बाहेर ना 8 दिवस हे लोणचं आहे ना ते चांगलं राहतं, खराब होत नाही.
पण कोकमा ती चांगली शिजवून द्यायची. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागतं. नक्की एकदा तुम्ही करून बघा. सुक्या आमसुलाचं जर तुम्हाला हे लोणचं आवडलं तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. मे महिन्यात ना आपले कच्च्या कैऱ्या येतात ना, ते आमच्या कोकणामध्ये सुकवून ठेवतात, त्याला आम्ही आमसुलं बोलतो. रातांब्याचे येतात ना त्याला कोकमं बोलतो. मातीच्या भांड्यामध्ये ना कोणताही पदार्थ आहे तो शिजायला खूप वेळ लागतो, पण खायला खूप चविष्ट लागते. म्हणून नक्की मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवून बघा. आणि आपलं सुकत आलं ना की त्याला मिक्स करायचं असं, नाही तर मग खाली चिपकणार ते. हा आंबट पदार्थ आहे ना, मग जर्मनच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये करू नका, कारण तो कलकटतो. स्टीलच्या भांड्यात केलात तरी चालेल, करून झाल्याच्या नंतर काढून घ्यायचा.
ह्याच्यामध्ये ना पाणी शिल्लक ठेवायचं नाही, चांगलं तरसून घ्यायचं, पाणी सर्व निघून जाईपर्यंत. मग लोणचं टिकतं पण आणि खायला पण खूप छान लागतं. आपलं झटपट आंबट तिखट गोड लोणचं तयार झालेलं आहे. गॅस आहे तो बंद करायचा.
जसं तवा तापायला वेळ लागतो ना तसं थंड व्हायला पण वेळ लागतो. माझा गॅस बंदच आहे. एकतर काढून तरी घ्यायचं, नाहीतर असं मिक्स तरी करायचं. आजचं जर तुम्हाला हे सुक्या आंब्याचं म्हणजे आमसुल्याचं लोणचं आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.